जिंतूर तालुक्यातील बोरीत राष्ट्रवादीला जबर धक्का, सतीश चौधरी शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपात, पालकमंत्री बोर्डीकरांच्या उपस्थितीत प्रवेश. जिंतूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या बोरी गावात पक्षाला मोठा धक्का बसला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सतीश चौधरी यांनी आपल्या शेकडो समर्थक कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात दिनांक दोन ऑगस्ट रोजी प्रवेश केला. हा पक्षप्रवेश पालकमंत्री तथा राज्यमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर व भाजपाचे लोकसभा प्रमुख रामप्रसाद बोर्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या पक्षप्रवेश सोहळ्यामुळे भाजपामध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून राष्ट्रवादी काँग्रेसमधील अंतर्गत नाराजी व गटबाजीमुळे हा मोठा निर्णय झाल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येते. बोरी ग्रामपंचायतसह जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने मजबूत पकड ठेवलेली होती. मात्र गेल्या काही महिन्यांपासून पक्षांतर्गत संघर्ष वाढल्याने कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता होती. सतीश चौधरी हे बोरी गावातील सामाजिक व धार्मिक क्षेत्रातील सक्रिय व्यक्तिमत्व मानले जात असून त्यांच्या गावात मोठे जनाधार आहे. त्यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश करून पालकमंत्री बोर्डीकर यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवला आहे. पक्षप्रवेश सोहळ्याला भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, पंडितराव दराडे, अभिजित उर्फ मुन्ना पारवे, सारिका पारवे, प्रतापराव देशमुख, गोविंदराव थिटे, संतोष चौधरी, माणिकराव भुमरे, अरुण कोल्हे, सचिन गोरे, ॲडव्होकेट सुनील मते, ॲडव्होकेट गोपाळ रोकडे, विलास भंडारे, प्रदीपराव कोकडवार, पंडितराव घोलप, यशवंतराव चौधरी, शेख शेरूभाई, माधवराव दराडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ओमकार चौधरी, अशोक शिंपले, संभाजी चौधरी, दिनकर चौधरी, गणेश बुलबुले, बाबूभाई काझी, शेख वसीमभाई, गंगाधर देशमुख, अंबादास गजमल, राजेभाऊ काळे, शेख मतीनभाई, इब्राहिम कुरेशी, शेख मुर्तुजा, मुसवीर पठाण, शेख जावेद, संगीताताई अंकुशे, तानाजी चौधरी, रावसाहेब शिंपले, रामा चव्हाण, ज्ञानेश्वर राठोड यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी परवेज शेख, Maharashtra Samachar, परभणी.
येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला निवडणूक झाल्यावर त्याचे रिझल्ट भेटेल तुम्हाला. तोपर्यंत आता मी काही बोलू शकत नाही. ज्यावेळेस निवडणूक होईल त्यावेळेस तुम्हाला सर्व काही लक्षात येऊन जाईल तुम्हाला. आज बोलून काही उपयोग नाही. आम्ही जेवढा पक्ष प्रवेश करता येईल तेवढे त्या- त्या विषयावर आपण चर्चा करून नाही केलेला प्रवेश. या जाता आणि दिदीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. बोरीच्या साहेबाचा बी बोरीतूनच अ, सुरुवात झालेली आहे आणि दिदीची बी जिल्हा परिषदला बोरीतूनच सुरुवात झालेली आहे. त्यांच्यामुळे त्यांचा बोरीवर जास्त लक्ष आहे बोरीवर.
बोरी सर्कलचं जनतेला काय आवाहन करणार नेमकं तुम्ही?
आव्हान एकच करणार आहे मी की जे भारतीय जनता पार्टीमध्ये लहान पक्ष नाही, सर्वात मोठा पक्ष आहे. सध्या सध्याच्या स्थितीमध्ये सगळ्यालाच माहित आहे, आपल्याला सांगायची काही वेळ नाही आवश्यकता. पण दिदीचे कार्य आणि साहेबाचे कार्य हे म्हणजे अहोरात्र सहकार्य करायची त्यांची मानसिकता आहे, विचार बी आहे त्याचा, सध्या चालू आहे त्याचं कार्य. आज एकावन्न लोकांचा प्रवेश झालेला आहे बोरीमध्ये आज.